नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, या चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकरी वर्गासाठी रोज माहितीपर व्हिडिओ टाकत असतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे बघा, जे काही आपल्या आजचे कांद्याचे बाजारभाव आहे, महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील कांद्याचे बाजारभाव आपण बघणार आहोत. सुरुवातीला जे शेतकरी आपले चॅनल नवीन असतील त्यांनी बेल आयकॉन प्रेस करा, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी भेटेल. आजचे कांद्याचे बाजारभाव काय आहे याच्याविषयी आजचा आपला व्हिडिओ आगणार आहे. बघा, कांदा जो आहे लाल कांदा बाजारात येण्यास सुरुवात झाली आहे आणि 6000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजार आहे, म्हणजे 50 रुपये 60 रुपयापर्यंत बाजारभाव मिळत आहेत. शेतकऱ्यांसाठी अजून बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. पहिली बाजार समिती जी आहे कोल्हापूर, या ठिकाणी 7051 क्विंटल आवक होती. सरासरी दर जो होता 5700 आणि किमान दर होता 1000 रुपये, म्हणजे 57 रुपये किलो या ठिकाणी बाजारभाव शेतकऱ्यांना मिळाला आहे. यांचे बाजार जे आहे ते बाजार तुमच्या क्विंटलनुसार असतात. त्यानंतर बघा, दुसरी महत्त्वाची बाजार समिती आहे ती आहे बघा मुंबई. मुंबईमध्ये जे बाजारभाव आहे 5700, सर्वसाधारण बाजार दर आहे 4100 आणि आवक जी होती 11,027 क्विंटल. आता बघा, मुंबईमध्ये आवक जास्त आहे, कमाल दर जो आहे 5700 म्हणजे 57 रुपये किलोप्रमाणे कांदा सध्या उपलब्ध आहे. त्यानंतर खेड चाकण, खेड चाकण या ठिकाणी आवक अतिशय कमी होती आणि जो बाजाराचा कमाल दर होता हा 6000 रुपये, सर्वसाधारण दर होता 4500 रुपये आणि जो कमीत कमी दर होता हा 3000 रुपये. इथं आवक अतिशय कमी प्रमाणात असल्यामुळे बाजार दर चांगला मिळाला आहे. भविष्यातसुद्धा बाजार अजून वाढण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर बघा, जी जुन्नर नारायणगाव सगळ्यात मोठी कांद्याची बाजार समिती म्हटली जाते, त्या ठिकाणी फक्त 38 क्विंटल एवढी आवक आहे. परिणामी त्यांचा दर बघा 6500 रुपयाचा कांद्याला दर आहे. काही बाजारपेठांमध्ये एकदम कमी कांदा येतो आहे, काही बाजारपेठांमध्ये अतिशय जास्त कांदा येत आहे. परिणाम कांद्याच्या बाजारावरती दिसत आहे. त्याच्यानंतर सातारा, सातारामध्ये सुद्धा आवक अतिशय घटली आहे. 201 क्विंटल फक्त आवक आहे. बाजाराचा दर जो आहे जास्तीचा 6000, कमीत कमी जो आहे 2000 आणि जो सर्वसाधारण आहे 40 ते 45 रुपये कांदा उपलब्ध आहे. त्याच्यानंतर तिसरी महत्त्वाची बाजारपेठ सोलापूर. सोलापूरमध्ये चांगल्या प्रमाणात आवक आहे. 50,559 क्विंटल आवक आलेली आहे आणि जो दर आहे 68 रुपये जास्तीचा दर आहे. व्हिडिओ चांगले वाटल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून नवीन माहिती तुम्हाला भेटेल.